मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा शहरात आज याच मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसापासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्याच्या स्मरणार्थ ओबीसी बांधव आज पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी ओबीसी बांधवांनी केली आहे.
गेल्या दहा दिवसापासून अनंतवार हे कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज तामसा शहरामध्ये संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा दहा दहावा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.